आपण पाहत आहात जन क्रांती वार्ता, जनतेच्या क्रांतीसाठी बुलंद आवाज, जन क्रांती वार्ता.
माझे शाळेचे गुरु गांधी सर यांच्याकडनं चालू घडामोडी आणि त्यानंतरच्या देशाची वाटचाल याचे बाळकडू मला या चांदवड तालुक्यातूनच मिळालेले आहे. चांदवडचं अर्थकारण, कांद्याचं किंवा शेतकऱ्यांचं मला जवळून अनुभवलेलं आहे. या तालुक्यात माझे सर्वपक्षीय मित्र परिवार आहे. मी सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये एम्प्लॉय स्टेट इन्शुरन्स कॉर्पोरेशन या नाशिक येथील सातपूर ठिकाणी असलेल्या हॉस्पिटलमध्ये स-, स-, सर्व्हिस करत होतो. नुकताच मी व्ही आर एस दिलेला आहे. मागील वीस ते पंचवीस वर्षापासून आदिवासी कोळी महादेव समाज विकास संघटना या संघटनेच्या माध्यमातून आदिवासी समाजात काम करतोय. मी अनेक राजकारणातले चढ उतार बघितले, परंतु या देशाने पहिल्यांदा सर्वोच्च न्यायालयात चंदीगडच्या महापौराच्या इलेक्शनच्या निमित्ताने मतमोजणी झाल्याचा अनुभव घेतला असेल. खरं तर हे संविधान आणि लोकशाही घातक असं पाऊल या शासनाच्या वतीने चाललंय आणि त्याचा कुठेतरी निषेध व्हावा. सर्व समाज घटक या सरकारच्या निर्णयाने व्यथित आहेत आणि म्हणून चिडून जाऊन सेवेचा व्ही आर एस देऊन राजकीय काहीतरी भूमिका घ्यावी म्हणून मी महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे उमेदवारीसाठी अर्ज केलेला आहे. मागील काळाचा जर विचार केला तर लढण्याची शक्ती आहे, सामाजिक जाणीव आहे आणि राजकीय प्रगल्भता आहे. या दिंडोरी लोकसभेच्या अनेक निवडणुकांमध्ये संघटनेने अप्रत्यक्ष प्रत्यक्षरित्या भाग घेतलेला आहे आणि त्यासाठीचे गणित सोपे केलेले आहेत. सन्माननीय शिरीषजी कोतवाल सर यांच्या पहिलं इलेक्शन मला चांगलं आठवतं, कारण आम्ही एकाच गल्लीत राहायचो. तर तिथून खरं तर राजकीय आणि सामाजिक वाटचाल सुरू केली. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मला संधी दिली तर मी ही निवडणूक सहज जिंकेल अशी मला अपेक्षा आशा आहे आणि आपण मला माझ्या उमेदवारीचा विचार करायला अशी अपेक्षा बाळगतो. मी थांबतो.